Nashik महानगरपालिकेच्या भूमिगत गटार योजनेच्या घोटाळ्याप्रकरणी दिनकर पाटील यांनी याचिका दाखल केली होती. वकिलांच्या चुकीमुळे ती फेटाळली. त्यामुळे वकिलांविरोधात बार कौन्सिल ऑफ इंडियाकडे तक्रार करण्यात आली होती. तक्रारीची अनुशासन समितीनं गंभीर दखल घेत ॲडव्होकेट दिनेश तिवारी यांना दणका दिला असून याचिकाकर्ते पाटील यांना 50,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश समितीनं तिवारी यांना दिलेत. भरपाईची रक्कम न भरल्यास सनद रद्द करण्याचे आदेश दिलेत. चुकीचं काम करणाऱ्यांना हिसाब राख असल्याची माहिती दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. 2010मध्ये महापालिकेच्या माध्यमातून भूमिगत गटार योजना राबवली होती. या योजनेच्या कामामध्ये तब्बल 403 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली. याचिकाकर्त्याचे वकील ॲडव्होकेट तिवारी यांनी 100 रुपयांचे शुल्क भरले नाही, त्यामुळे याचिका फेटाळली गेली, हा आरोप पाटील यांनी केला आणि 4 मे 2011ला दाखल दुसरी याचिकाही 2013मध्ये फेटाळली गेली. या प्रकरणामध्ये विरोधकांकडून आपली बदनामीचा प्रयत्न झाल्यामुळे ॲडव्होकेट तिवारींविरोधात बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अनुशासन समितीकडे तक्रार करण्यात आली. तब्बल 10 वर्षानंतर बार कौन्सिलने तक्रार मंजूर करत 50,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश वकील यांना तिवारींना दिले असून आदेशाच्या 15 दिवसात भरपाई न दिल्यास वकिली व्यवसायाचा परवाना महिनाभरासाठी निलंबित करण्याचे निर्देश कौन्सिलने महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलच्या सचिवांनी दिलेत. याबाबत दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
Nashik महानगरपालिकेमध्ये 2010 साली भुयारी गटार योजना 403 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून मी माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली होती. ती रीट याचिका दाखल केल्यावर 100 रुपये प्रोसेसिंग फी जी असते कोर्टाची ती भरली नाही म्हणून ती माझी रीट याचिका फेटाळण्यात आली होती आणि वकिलाला मी पुन्हा ती रीट याचिका 2011मध्ये पुन्हा दाखल करली. पुन्हा ती 2013ला रीट याचिका दाखल केली, परंतु मी समाधान न झाल्यामुळे त्यामध्ये मी बार कौन्सिलकडे अर्ज केला ॲडव्होकेट दिनाशी तिवारी नावाच्या वकिलाच्या विरोधात आणि तब्बल 10 वर्षे ती केस बार कौन्सिलकडे चालली आणि बार कौन्सिलकडे चालल्यानंतर आज 20 मार्च 2024 रोजी बार कौन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाविरोधात ऑर्डर काढून की त्यांनी चुकीचं काम केलं, खरोखर ती फी 100 रुपये भरायला पाहिजे होती, अन्यथा त्या 403 कोटी रुपये जो भ्रष्टाचार झाला भुयारी गटार योजनेत त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सजा झाली असती, संबंधित अधिकाऱ्यांना तो संपूर्ण भरपाई करून द्यावी लागली असती, परंतु तसं न झाल्यामुळे आज त्या ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाला 50,000 रुपये दंड झाला की तो दंड 50,000 रुपये चुकीचं काम केलं केस चालवताना म्हणून ते दिनकर पाटील यांना देण्यात यावे. परंतु त्या वकिलाने 15 दिवस त्याची मुदत होती आणि ती मुदत संपूर्णही ते 50,000 रुपयाने दिल्यामुळे जर 15 दिवसात दिली नाही 50,000 रुपये तर एक महिन्यासाठी त्यांचा जी सनद आहे वकिलाची ती एक महिन्यासाठी रद्द होईल असा निकाल दिला. मला खरोखर त्याचा एक आनंद होतो की महापालिकेत काम करत असताना चुकीचं कामकाज होऊ नये, जनतेचा पैसा आहे त्याला न्याय मिळावा आणि आज मला न्याय मिळून खूप आनंद होतो आहे. आणि नाशिककरांना मी सांगू इच्छितो की जी केस मी दाखल केली होती त्या वकिलाने चुकीचं काम केलं, त्यामुळे त्याची सनद रद्द झाली, हा मला आनंद होतो. आणि मला नागरिकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही निवडून देतात आम्हाला, तर आम्ही तुम्ही कर भरतात त्या कराचा चांगला विनियोग व्हावा यासाठी खरं मी लढलो आणि त्याचं यश आज मिळालं की ज्या लोकांनी चुकीचं काम केलं होती त्यांना चपराक आहे, ज्यांनी मला केस करायला लावली होती त्यांनी सुद्धा माझ्यावर खूप दबाव आणला होता ही केस मी मागे घ्यावी, परंतु ही केस मागं मी घेतली नाही आणि मी लढत राहिलो आणि आज त्याला 10 वर्षांनी न्याय मिळाला. हे नाशिककरांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही भरलेल्या कराचा चांगला विनियोग व्हावा म्हणून मी भांडलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.